Welcome back to my channel. तर आज व्हिडिओची सुरुवात आहे देवपूजापासून. तर सकाळी मी देवाची पूजा केली आणि संडे होता म्हणून थोडे लवकर उठावं लागतं, कारण की सगळ्या गोष्टी यांच्या हळूहळू होता आणि आपल्याला पटकन आवरावं लागतं. त्याच्यामुळे माझी खूप चिडचिड होते संडेच्या दिवशी. कोणाकोणाचं असं होतं मला नक्की कमेंट करून सांगा. तर असं छान पद्धतीने मी सगळं क्लीन करून घेतलं, देवाची पूजा करून घेतली आणि संडे मोस्ट ऑफ आमचं पोहेंचाच बेत असतो, कारण की पोहे यांना खूप आवडतात. तर तुम्ही कोणते पोहे यूज करता मला नक्की सांगा. आम्ही स्वस्तिकचे पोहे यूज करतो, कारण की ते खूप छान असे मोकळे होता. जे असे गदगद असतात ते पोहे, जे चिकट पोहे असतात तर ते पोहे आम्हाला नाही आवडत, आम्ही मोकळेच पोहे खातो. तर स्वस्तिकचेच पोहे आम्ही पहिलेपासून यूज करत आहोत. जर तुम्ही स्वस्तिकचे पोहे यूज केले नसेल तर एक वेळा नक्की यूज करून बघा, खूप छान मोकळे असे होतात. तर पोहे हे एक कॉमन रेसिपी आहे, पण सगळ्यांच्या हाताचा टेस्ट वेगवेगळा असतो. कोणी नोटीस केला असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. तर हे मला म्हटले की आमच्या कंपनीमध्ये पोहे तो माणूस बनवतो, खूप मोठा सेफ असेल तो, पण त्याला पोहे व्यवस्थित येत नाही, म्हणजे त्याच्या हाताचे पोह्यांना टेस्ट नाही आहे. तर जेव्हाही संडे राहिला तर हे मला पोहेच बनवायला लावता. पोहे यांना खूप आवडतात आणि स्पेशल ते म्हणतात की तुझ्या हाताचेच पोहे मला खायचे. तर त्यांना आम्ही बाहेर पण कुठे गेलो ना तर कधीच आम्ही पोहे खात नाही, कारण की त्यांना माझ्या हाताचेच पोहे खूप आवडतात. तर तुम्ही पण अशा पद्धतीने नक्की बनवून बघा, खूप छान असे होतात. ही आपली महाराष्ट्रीयन एकदम फेमस डिश आहे जी सगळ्यांच्या घरी बनत असते आणि हेल्दी, टेस्टी आणि इझिली पटकन होणारी अशी ही रेसिपी आहे. तर मी पेनमध्ये जिरं मोहरी टाकली, कांदे, कोणी कोणी टमाटे पण टाकतं, पण आम्ही टमाटे नाही टाकत. कांदे, कोथिंबीर आणि कढीपत्ता असं मी चिरलेलं होतं जे पोह्यांमध्ये लागतं. शेंगदाणे आम्ही नाही टाकत, कारण की आमच्या घरात दक्षला पण नाही आवडत, त्यांना पण नाही आवडत, मला आवडता, पण आता ते दोन जणांना नाही आवडत म्हणून आपल्याला स्किप करावं लागतं. ठीक आहे. तर मग त्याच्यानंतर मी कोथिंबीरला छान धुवून घेतलं. जेव्हा मी कोथिंबीर आणते ना तेव्हा मी डायरेक्ट कापून ठेवते, पण ज्यावेळेस मी भाज्यांमध्ये तिला यूज करायचं असतं तर अशा प्रकारे मी धुवून तिला यूज करते. त्याच्यानंतर मग मी थोडीशी वरून हळद टाकली आणि हे जे पोहे बघा तुम्ही बघू शकता, खूप असे एक एक दाणा त्याचा मोकळा झालेला आहे पोहेंचा. तर आम्हाला असेच पोहे आवडतात. आणि हो, जास्त तुम्ही असं तुम्हाला असं वाटत असेल की पोहे कोरडे असतात गळ्यात अटकता, नाही. ज्यावेळेस आपण पोहे करतो थोडंसं पाणी म्हणजे सगळे टाकलं गेलं का त्याच्यावर थोडंसं पाणी शिंतडायचं, खूप छान असे हे पोहे होतात. तर माझ्या हाताचे पोहे पर्सनली सगळ्यांना खूप आवडतात आणि तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. खूप छान असे हे पोहे होतात. आणि मग मी संडे होता म्हणून पटकन सगळं आवरलं. आता हे आवरलं का याच्यानंतर नाश्ताच आमचा लेट होतो. याच्यानंतर मग जेवायची तयारी, जेवणाला काय बनवायचं. पण विषय असा होता की त्यांचं तोंडाला थोडा त्रास होतो आहे, त्याच्यामुळे आम्ही जास्त तिखट खात नाही आहे. तर मग मी मिरच्या पण 2च मिरच्या टाकलेल्या होत्या, नाहीतर मग मी 4 मिरच्या टाकते. स्वादनुसार मीठ आणि याच्यात आम्ही साखर थोडीशी मी साखर टाकते. एक वेळा तुम्ही नक्की टाकून बघा, खूप छान अशी टेस्ट येते. जास्त नाही, थोडीशी चिमूटभर साखर टाकायची. आणि मग मी आमच्याकडे थोडीशी साखर टाकता. जर तुम्ही गुजरातचे असाल आणि जे लोक गुजरातचे असतील तर ते लोकांच्या पोह्यांमध्ये थोडीशी मिठास म्हणजे गोड अशा असतात. तर माझे पोहे रेडी झालेले आहेत. तुम्ही बघू शकता एक एक दाणा असा मोकळा झालेला आहे आणि पोहे हे गरम गरम खायला छान वाटतात. तर माझी रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. तर बघा, आता ही घसणी खूप चाललेली आहे. तुम्हाला ही मिशो, ॲमेझॉन वगैरेवर भेटून जाते. पण मी ही अशी फिरायला गेली होती आणि तिथं मला 10 रुपयाचीच भेटलेली आहे, तर मी घेऊन आलेली होती. आणि घरं पण मी हातानेच पुसते, मॉपने पुसत नाही. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.